शरीरामध्ये युरिक ऍसिडचं प्रमाण वाढलंय, काय करायचं? नमस्कार मित्रांनो, मी doctor Rajan Patil from Sisode health care. मित्रांनो, शरीरामध्ये युरिक ऍसिडचं प्रमाण वाढतं किंवा खूप साऱ्या ऍसिडचं प्रमाण वाढतं, त्याच्या पाठीमागे एकच कारण असतं, ते म्हणजे रक्ताचं शुद्धीकरण होत नाही. आपली जी किडनी आहे ती शरीरामध्ये ब्लड प्युरिफिकेशन, रक्ताचं शुद्धीकरण करत असते आणि रक्त शुद्ध होत असतं त्यावेळेस खूप सारे जे ऍसिड असतात, जे युजलेस कंटेंट असतात शरीरामधले, ते युरिनद्वारे बाहेर टाकणं हे मेन काम असतं. हे फिल्ट्रेशन प्रोसेस जर प्रॉपर नाही झाली तर खूप सारे केमिकल जे आहेत ते शरीरामध्ये राहतात, बाहेर टाकले जात नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स होतात. युरिक ऍसिड हा असाच एक भाग आहे जो शरीरामध्ये सांध्यांमध्ये अडकून राहतो. मग अडकले की सांधे दुखणं, सांधे सुजणं, पेन होणं, उठताना बसताना त्रास होणं, पूर्ण अंगाला सूज येणं, हेच नाही तर याच्यामुळे बीपीचा पण प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता जर समजा युरिक ऍसिडचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर काय करावं लागेल? खूप सारे लोक आहेत जेव्हा ते केमिकल्स घ्यायला सुरुवात करतात, म्हणजे अनाल्जेसिक पेन किलर गोळ्या वगैरे घ्यायला सुरुवात करतात, पण त्याच्याने फायनल सोल्युशन असं काहीच नाहीये. प्रॉब्लेम कुठं आहे? किडनी फिल्ट्रेशन करत नाही, प्रॉपर फिल्ट्रेशन करत नाही आणि प्रॉपर फिल्ट्रेशन नाही झालं तर युरिक ऍसिड वाढतं किंवा अनेक केमिकल्स वाढतात. आपल्याकडे एक प्रोडक्ट आहे री युरिक ऍसिड केअर म्हणून. हे जे प्रोडक्ट आहे हे किडनीचे जे काही फिल्ट्रेशन आहे त्या फिल्ट्रेशनवर प्रोसेस करतं, नेफ्रॉन्सवर प्रोसेस करतं आणि फिल्ट्रेशन प्रॉपर करण्यासाठी शरीराला मदत करतं. इनडायरेक्टली काय होणार, जे पण शरीरामध्ये केमिकल साचलेले आहे ते हळूहळू बाहेर पडणार. आतापर्यंत तीस हजार प्लस लोक असे आहेत जे युरिक ऍसिड पासून फ्री झालेले आहेत किंवा युरिक ऍसिडच्या आजारापासून मुक्त झालेले आहेत. तर मित्रांनो, री युरिक ऍसिड केअर हे जे प्रोडक्ट आहे हे फिल्ट्रेशनवर काम करतात, शरीरामध्ये जे पण केमिकल साचले आहेत त्याच्यावर काम करतात. जर हे खराब केमिकल्स जर बाहेर शरीरामधून बाहेर नेऊन गेले, शरीर हेल्दी राहतं. इनडायरेक्टली काय तर किडनीला डिटॉक्स करण्याचं, किडनीला किडनीचं हेल्थ सुधारवण्याचं काम हे प्रोडक्ट करतं. धन्यवाद.